Shiv Sena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी जे आवाज उठवलेला आहे आणि मध्यंतरी दौरा काढला आणि संपूर्ण सामान्य जनता ही माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर आहे, त्याचा आम्ही आढावा घेतला. माझे सहकारी उपनेते शरद कोळीजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र संघटक उद्धवजी कदम साहेब माझ्याबरोबर आहेत, आमचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे आहेत आणि तालुका प्रमुख वगैरे सगळे आहेत. आणि या संबंधामध्ये आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंढरपूर विभाग किंवा माढा लोकसभा असेल, माढा विधानसभा असेल, त्या विभागामध्ये आमचे पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. प्रत्येक नगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आमचे उमेदवार तयार आहेत आणि पक्षप्रमुखांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आमचं काम सुरू आहे.
आज एबी फॉर्म किती जणांना देण्यात आले?
जेवढे उमेदवार आमच्याकडे आहेत, जेवढे प्रभाग आहेत, तेवढ्या सगळ्यांना एबी फॉर्म आम्ही दिलेले आहेत.
कशी लढत असणार तुमच्या आघाडीतून आहे का?
महाविकास स्थानिक लेवलला आम्हाला आघाडी करण्याच्या परमिशन पक्षप्रमुखांनी दिलेले आहेत. स्थानिक विभागाची परिस्थिती काय असेल त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी तसा तसा निर्णय घेतला जाईल.
कुर्डुवाडीमध्ये आपण बघितलं असेल की एकनाथ शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी युती झालेली आहे. इकडे कसं असणार?
ज्या एकनाथ शिंदेने शिवसेना पक्षप्रमुखांना त्रास दिला आणि त्यांना अडचणीत टाकलं आणि पक्ष चोरला, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी केंद्राच्या दोन नेत्यांकडून आमच्या पक्षप्रमुखांना त्रास देऊन शिवसेना फोडायला निघालेले आहेत, शिवसेना संपवायला निघालेले आहेत. त्यांच्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कधीही त्यांच्याबरोबर जाणार नाही.
पंढरपुरात किती उमेदवार असणार?
सगळ्या प्रभागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार असणार आणि तो कोणते असणार उमेदवार, आमच्या बरोबर कोण असणार, कुठल्या पक्षाचे असणार, आघाडीमधले कोण असणार, ते 17 तारखेला निश्चित होईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.